फायनल बोलू का?
हा, बोला ना.
2000 वाढवतो, 32 करून टाका.
दादा, 32-35 केलेले त्यांचे बैल घेऊन चंद्रपूरहून आलेले.
बरोबर.
आपल्या नावावर आले, वापस नाही. या गोऱ्यांचा व्यवहार आहे.
हा.
त्यांचे बैल देऊन त्यांची अपेक्षा आहे 35ची, माझी आहे 75ची. बरं, 71,000 द्या. बरं, किती देता दादा?
झाले आखरी. तुम्हाला 32 म्हणलं मी.
अरे, दिवाळी ऑफर आहे.
हो, दिवाळी ऑफर आहे म्हणूनच आलो.
दिवाळीमध्ये कमी जास्त देणार आहे.
दिवाळीचा ऑफर आहे म्हणूनच आलो आम्ही.
असं बोला बरं.
बोललो ना.
फायनल काय आहे तुमचं?
32.
नाही, लई फरक आहे दादा, लई फरक आहे, फरक लई आहे. तुम्ही फक्त योग्य ते बोला.
फरक लय.
बोललो.
देणार आहे, देणार 100%.
हो, तो बोललो देणार आहे. आम्हाला घ्यायचं आहे म्हणून बोललो आम्ही.
असं बरं, 65,000 किती देता?
लांब आहे, बहुत लांब आहे. तो या जाचाच खर्च आम्हाला 20-25 हजार रुपये आहे.
20,000 रुपये खर्च आहे.
20,000 खर्च आहे, बरोबर आहे.
ते पाहून त्यांना कमी जास्त द्यायचे आपल्याला. हे गोरे वासरू बी चांगले घेताय तुम्ही. बरं, बोला बरं.
दाताला कसे ते?
चार चार आहे दोन्ही.
चार चार देऊ घ्या.
32-35 बोलून
हे बघा, गिरेक माझ्याजवळ आल्यानंतर मी देतो, वापस नाही पाठवत. तुम्ही व्यवस्थित योग्य ते बोला, योग्य ते बोला तुम्ही.
बहुत झाले, बहुत झाले, बहुत झाले. 32 केली.
बसून व्यवहार चालू आहे.
आरामशीर.
बरं, जाऊ द्या ते बाकीचं. 60,000.
नाही पुरत.
बरं, किती देता
सांगा तुम्हाला 32 केली मी.
इल उद.
फायनल?
फायनल किती बोलू?
बोला 50.
आखरी बोलतो एक शब्द मी आता. पा तुम्हाला थाप नाही, मी 35 बोलतो आखरी.
50 सांगणार आहे तुम्ही.
पा थाप मारत असेल तर पा, नाही जाऊ द्या. 35. त्यांच्या वर किती रुपयाला एकावन्न आहे?
निवांत व्यवहार चालू आहे.
हो, एक एक आहे किमतीचं.
निवांत व्यवहार आहे.
बाजार बी निवांत आहे, व्यवहार बी निवांत आहे आणि सर्वच काम निवांत आहे आणि व्यवहार होणार आहे.
बरोबर. होणार आहे.
चंद्रपूरून आलेले किती?
चंद्रपूरवरून 650 किलोमीटर.
650 किलोमीटर. मग या माणसाची इज्जत नाही करायची तर काय करायची?
बरोबर आहे ना.
आपल्या नावावर एवढ्या लांबून आलेले, मग पैशाला पाहायचं नाहीये.
हा, बरोबर आहे.
बरोबर. 35 60 फरक फक्त किती आहे?
हा, 60.
25,000चा फरक आहे.
25,000चा फरक.
फरक काढून घेऊ आपण.
बरोबर आहे.
बोला बरं,
आखरी बोललो साहेब.
एक शब्द बोला आखरी.
नाही नाही, झाला आता.
या, अभिनंदन आहे.
आखरी बोललो.
हे जुनं गिऱ्हाईक आहे आपलं. कोणते पाहिजे तुम्हाला? बापरे, तुम्हाला वापस नाही, तुम्हाला बी देणार.
बोनस.
बोला बरं. बघा, युट्यूब चालू आहे आणि हे बघा, हे सर्व जिल्ह्यात ऑल इंडियामध्ये जाणार आहे आपलं. त्याच्यामुळे तुम्हाला हे कमी जास्त देणार आहे. दिवाळी ऑफर आहे. बरं, बोला बरं दादा, काय नाव तुमचं?
गोपाल जाणव.
पूर्ण नाव सांगा.
गोपाल गुणवंत जाणव.
गोपाल गुणवंत
जाधव.
जाणव, जाणव.
दानव, दानव.
दानव दानव.
आपल्या नावावर आले वापस नाही तर नाहीला औषध 100% कमी मागणारच.
वापस नाही. नाही. देणार आहे. येतो.
आपली झाली, आपली पाऊस झाली.
अरे गोपाल दादा, तुम्ही लई कमी मागताय.
झाली, भरपूर झाली.
बरं, किती रुपये देता फायनल?
फायनल 35.
55, 51, 50, 50,
नाही नाही, त्याच्यावर बोलतच नाही, त्याच्यावर बोलतच नाही तुम्ही. नाही नाही, त्याच्यावर बोलतच नाही.
50 सांगितले फायनल.
हॅलो.
नोट वापस देत नाही. घेतली म्हणजे नोट वापस नाही.
काय इथं चालते निघून जातील ना आपले.
जाऊ द्या, आपल्या नावावर आले वापस नाही. थोडं बोला फक्त, थोडी कसर आहे.
नाही, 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 झालं झालं, भरपूर झालं.
काय बोलले ते?
या इकडे तुम्ही या.
त्यांना बोलू द्या, काय बोलले ते?
ते 35 माझे 50.
फरक लई आहे ना मग.
भरपूर झाले आमच्या किंमत आता. बहुत बोलले.
घ्या मग तुमची नोट, त्याला औषध नाही म्हणायला. ही तुमची नोट घ्या, मग तुम्ही सोडून देणार मग.
ओ वासर सोडू नका.
बोललो आखरी, 35 बोललो आखरी.
अजून
ए भाऊ, यांचा व्यवहार आहे दादा तांबरे.
2 मिनिटं थांबू
काय बोलता?
दादा. शिजारशाल तुम्ही, दुसरा खाऊन जाईल. घेऊन जा गोरे चांगले.
या हातावर हात घे, चल जाऊ दे, देऊन टाकू त्यांना.
मान देशाल का? शब्दाला मान देशाल का?
तुम्ही सांगा ना, पटलं तर आम्ही बोलू.
हा, त्यांना पहिले कोपऱ्यात घेऊन घे, सल्ला करून घे. नाही, काही सल्ला नाही करत मी.
या इकडं या. नाही सल्ला मिला काही नाही.
पटलं तर घेतील, नाही तर जातील ते. कोपऱ्याला कुठे घेतो त्यांना?
वखराला गाडीला चालू आहे.
अरे चला.
असं एक साईडला उभा राहा.
चला भाऊ, ये ना पुढे, ये ना पुढे. काका इकडे या, असे इथं उभे राहा.
अहो भाऊ बी आहे त्यांच्यासोबत.
चला ठेवा बरं हात. इकडे तिकडे कॅमेराकडे पा.
गोपाल दादा.
चंद्रपूरहून आलेले फायनल 51,000 दिवाळी ऑफर.
चला आणा. 51 आणि 45 नाही देत ते, समजून गेलं मला ते. 45 नाही देत ते, 45 बी म्हणू नका.
नाही, 45 वर यार होत नाही.
रक्त नाही हो माणूस तर पहा, कमीत कमी शेट रक्त आहे का त्यांना?
बाबांनी युट्यूब झाकलं साईडला वा.
बर बोलू का? मान देशाल का हो दादा? बोलू का?
बोला ना, पटलं तर मान देऊ ना.
काहीच बोलायचं नाही, काही नाही. 41,000 शुभ आकडा आहेत घ्यायचं.
41 45 होत नाही.
मी काय म्हणतो,
41 त्यांनी केलेले आपले 51 आहे. दादा, ज्यांनी हात बांधले असतील हात सोडून द्या प्लीज.
केले नाही द्या.
त्यांचे 41, माझे 51. बरं 50
45 बी होत नाही. हे 41,000ला शब्द आहे, तुम्हाला पटत असेल तर ताप मारून द्या.
होत नाही, होत नाही. ते चंद्रपूरहून आलेले त्याच्यामुळे.
फक्त त्याच्यामुळे द्यायचे, दिवाळा निमित्त वापस नाही, पण 9,000 कमी द्यायचे त्यांना आज.
असं असं बरं जाऊ द्या ते बाई, 49 द्या.
हा, 45 बी होत नाही. 41,000, 41,000 एक रुपया बी नाही देणार.
बरं एक शब्द बोला. नाही
नाही, 41 तर 41च.
41,100.
दिले फक्त 51,000 वरून घेतलेले. नाही सॉरी, 41,000 वरून घेतलेले.
बदल्याचा रे का?
हा, त्यांचे बैल घेऊन. तुमचं नाव सांगा दादा. इकडे घे बैल.
दादा आज पहिले एवढे स्वस्त आहे आपल्याकडं, तो पाहायला येईल तुम्ही घेऊन जाऊ राहिला.
हा.
या इकडे या. नाव सांगा तुमचं. अरे ते हात बदला. या इकडं, इथं धरा, धरा इथं.
जरा फुकट आहे हो, कोण घेऊन राहिला आता शेटला सांगेल.
नाव सांगा तुमचं.
गोपाल गुणवंत दानव.
काय नाव भाऊ तुमचं?
गोपाल गुणवंत दानव, मालगाव.
कोणत्या गावाचे? मालगाव, तालुका चंद्रपूरचे का?
मालगाव चंद्रपूर. सारखे धरा हे वासर, सारखे धरा ना, इकडे घे ना. अरे वासर फिराव दाबून.
व्यवहार कसा झाला सेठ?
दाब दाब वासर, दाब वासर. बस सारखे धर, धरा मजबूत धरा, दुरून घ्या धरा. त्यांचे बैल घेऊन फक्त 41 घेतले, 51ची थाप आहे.
व्यवहार कसा झाला? हा. हा.
नाव सांगा दादा,
गोपाल गुणवंत दानव.
सांगा तुमचं नाव.
किशोर संभाजी बोबडे.
किशोर संभाजी बोबळे.
गाव कोणतं?
बेलगाव.
बेलगाव.
तालुका?
बेलगाव.
तालुका?
बेलगाव. तालुका भद्रावती.
तुमचं सांगा. भद्रावती. भद्रावती.
भद्रावतीमध्ये चंद्रपूर नागपूर साईड आणून आलेले ते आपल्यावर नावावर आले वापस.
हा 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 हा.
दिवाळी ऑफर आहे. 51चा व्यवहार 41 घ्यायचे. मान्य ना दादा?
41.
दादा मान्य ना? दिल्या घरी सुखी राहा.
सुखीरा.
वाचन चांगले करा असे.
वड पुढं.
हा बस, दिल्या घरी सुखी राहा. जाऊ द्या पुढे, पुढे जाऊन मागे येऊ द्या.
वड आणि पुढं.
पुढे जाऊन मागे येऊ द्या.
हे घे पैसे मोजून घे त्यांचे.
हा.
दिवाळीचा ऑफर 5,000 डिस्काउंट.
हा, हे 9,000 डिस्काउंटच आहे तुम्हाला.
अरे मग 51 51चे आहे ना रे.
51लाच होत होते. हे डिस्काउंटच आहे समजून घ्या. नफा नाही खायचा आज.
मारलं नाही पाहिजे.
उत्पात करतो तो, बापरे.
आशा आहे मला हा विचार का.
बांध तिकडे, बांध, जोडीत टाक.